cooker आहे.
हं. अच्छा.
हे पण triply मटेरियलमध्ये आहे.
कुठे जोर लावायची गरज नाही. मग ह्याच्यात किती लिटर पासून आहे?
त्याच्यामध्ये 3 लिटर, 5 लिटर असे दोन साईज अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये हे honeycomb cooker, honeycomb coating केलेला cooker.
हो, हे काहीतरी वेगळं ना, डिफरंट. खूप छान.
2 वर येईल, 3 वर येईल, आपोआप जेव्हा वरती होईल तेव्हा ते 3 वर लॉक होऊन जाईल.
अच्छा, म्हणजे जेवढे शिटी होणार तसं ते इथे. हां, छान आहे.
तसं हे unique 2 लिटर, 3 लिटर, 5 लिटरमध्ये हे अवेलेबल आहे.
हां, हा ठोकेवाला cooker आणि त्याला हे पूर्ण Steel आहे का honeycomb हे आहे triply?
हे triply मटेरियलमध्ये 2 लिटर, 3 लिटर, 5.
wowSnehal मध्ये मी स्नेहल आज आलेली आहे प्रभात किचनला, kalyan वेस्टला, बाजारपेठ येथे. आपल्या घरात आपण असंख्य cooker वापरतो, वेगवेगळ्या प्रकारचे वापरतो. बाजारात नवीन आला की आपण नवीन घेऊन येतो, पण आज प्रभात किचनमध्ये अगदी unique असं कुकरचं कलेक्शन मी तुम्हाला explore करणार आहे. इथे येण्यासाठी kalyan वेस्टहून ऑटोनी बाजारपेठमध्ये यायचं आहे. बाजारपेठला आचार्य अत्रे रंगमंदिरच्या गल्लीत आल्याच्या नंतर महिला मंडळाच्या बरोबर समोर हे आपल्याला Prabhat Kitchen दिसणार आहे. बाई आता आपल्याला या सगळ्या कुकरविषयी इन्फॉर्मेशन देणार आहेत. नमस्कार निखिल भाई, आज काहीतरी नवीन घेऊन आलेला आहात तुम्ही.
नमस्कार. या हा नवीन सर्व आहे cooker. जे आपण नॉर्मल ट्रायप्लायचे cooker पाहिलेले आहे ते तर आहेच, पण या ट्रायप्लायच्या ऐवजी आपल्याकडे स्टालमध्ये क्लिप ऑन cooker,
अच्छा, म्हणजे परत एकदा दाखवा ना, प्रेक्षकांना बघू दे कसं ते.
म्हणजे कुकरमध्ये हे या हे क्लिप ऑन cooker आहे.
अच्छा,
हे पण triply मटेरियलमध्ये आहे.
म्हणजे हे जसं आपल्याला इथे असं हँडल जोरात उघडायला लागतं तसं इथे हा जोर देऊन उघडायला लागतं तसं
हां, जे आपण याला हा ऑपरेशन यातला असा असतो, तसंच हे क्लिप ऑन cooker नवीन लॉन्च झाला आहे असं.
फक्त. खूप छान.
तसेच क्लिप ऑन आहे.
मग हे बघा, अगदी इझी ना.
या
हा, हे बघा किती इझी होतं हे, कुठे जोर लावायची गरज नाही. मग ह्याच्यात किती लिटर पासून आहेत?
त्याच्यामध्ये 3 लिटर, 5 लिटर असे दोन साईज अवेलेबल आहे.
अच्छा
तसेच आपल्याकडे विनोदमध्ये एक
अच्छा, हे पण म्हणजे त्याच टाईपचं आहे ना, फक्त हे.
त्याच टाईपचं आहे, फक्त याला पुढे हे नॉब दिलेला आहे.
अच्छा, हे फक्त हे असं करायचं. ओके.
हां,
हां, म्हणजे आपल्याला हँडल तुटाय बिटायची पण हे नाही, काळजी नाही.
काय नाही. हां,
खूप छान, मस्त आहे.
तसंच हे प्रेस्टीज कंपनीचा फ्लिप ऑन cooker, म्हणजे हे हँडल वरती गेला की असं होईल.
हा पूर्ण Steel आहे ना, आणि तो आपण पाहिला पहिला पाहिला तो triply आहे.
हे triply आहे, triply हे जे आहे हे स्टीलचं आहे.
अच्छा, मग ह्याच्यात पण आपल्याला वेगवेगळ्या लिटरमध्ये येतं.
2 लिटर, 3 लिटर, 5 लिटर असे सायझेस अवेलेबल आहे.
ह्याचं काय अप्रॉक्स जातं?
हे अप्रॉक्सिमेटली 2800 ते 3000 पर्यंत.
आणि हे जे आपण पाहिले ते मोठे जरा.
हे आपण 3000 ते पासून 5000 पर्यंत अवेलेबल आहे.
आणि हा
हे आपण जे आता हनीकोमची कढई आणि ते पाहिले, त्याच्यामध्येच हे honeycomb म्हणजे cooker, honeycomb कोटिंग केलेला cooker,
पहिलं. हो, हे काहीतरी वेगळं ना, डिफरंट. खूप छान. आणि बाहेरून triply आणि आतून honeycomb.
बाहेरून triply आणि आतून honeycomb कोटिंग केलेला आहे.
एकदम unique असा cooker आहे हा. आणि
तसंच आता हे जे बाकी लेडीजना सिटी विसल काउंटिंग जे राहून जातं, तसं हे विसल काउंट करणार, म्हणजे एव्हरी टाइम जेव्हा सिटी होणार तेव्हा हे विसल काउंट करणार, 1 विसल, 2 विसल, 3 विसल, असं काय मिस नाही व्हायला पाहिजे म्हणून.
राहून जातो. अच्छा, म्हणजे कधीतरी आपलं मिस होऊन जातं ना, 3च्या ठिकाणी 4 होऊन जातात शिट्ट्या, त्याच्यासाठी हे छान आहे.
हां, मग ते तुम्हाला इकडे एरो दाखवणार,
हा, आणि आतून हे triply आहे.
आतून triply मटेरियलमध्ये विसल काउंटर म्हणतात त्याला.
अच्छा अच्छा. आणि हे कसं म्हणजे 1, 2 आणि 3 असं एक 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 अप होतं.
हां, इकडे याला एरो दिलेला आहे, म्हणजे हे आपल्याला 0वर सेट करायचं.
हा,
जेव्हा एक सिटी होईल तेव्हा हे 1वर येईल,
ओके. हा,
2वर येईल, 3वर येईल.
अच्छा, म्हणजे जेवढे शिटी होणार तसं ते इथे.
आपोआप जेव्हा वरती होईल तेव्हा ते 3वर लॉक होऊन जाईल.
हा, छान आहे.
तसं हे unique 2 लिटर, 3 लिटर, 5 लिटरमध्ये हे अवेलेबल आहे.
हा, हा छोटा आहे ना त्याच्यात.
तसंच हे लहान cooker आहे, हा 3 लिटरचा आहे, हा 5 लिटरचा cooker आहे.
खूप छान आहे. ह्याचं काय प्राइस जातं?
हे जाईल तुम्हाला 3200 पासून सुरुवात आहे, 3200 पासून 5500 पर्यंत याची रेंज आहे.
अच्छा. आणि निखिलभाई, हा मला एक वेगळा दिसतोय cooker,
जे नॉर्मल cooker आपण पाहतो त्याच्यामध्ये हा हॅमर्ड केलेला cooker आहे, मठार.
ठोकेवाला.
जे आता इतर आता सर्व भांडे आलेले मठारमध्ये, तर त्याच्या कुकरमध्ये unique काही बनवलं आहे असं
छान, ठोकेवाला आपण म्हणू शकतो ना त्याला.
ठोकेवाले cooker. हा,
ठोकेवाला cooker. आणि त्याला हे पूर्ण Steel आहे का honeycomb हे आहे?
हे triply मटेरियलमध्ये 2 लिटर, 3 लिटर, 5 म्हणजे त्याला साईजेस येते.
triply. खूप छान. ह्याचं काय प्राइस जात आहे छोट्याची?
हे जाईल तुम्हाला 1800 पासून सुरुवात आहे त्याच्यामध्ये,
छान आहे. कोणाला गिफ्ट देण्यासाठी, स्वतःला घरात वापरण्यासाठी पण छान आहे.
बेस्ट आहे एकदम.
आणि असं दिसतोय पण खूप छान. हा जो आपण छोटा पाहिला त्याच्यात ही मोठी साईज आहे ना हॅमर मध्ये.
हा, जे आपण आता पाहिलं लहान 2 लिटरचा हॅमर्ड केलेला, त्याच्यामध्येच हे 7.5 लिटर आहे
हा हा, मोठी साईज आहे. हे बघा, unique असा हा cooker आहे, मस्त. मला हे तर कलेक्शन खूप आवडलेलं आहे.
ट्रायप्लायमध्ये हॅमर्ड केलेला.
मस्त, छान. निखिल भाई, हे काहीतरी वेगळं आहे.
हे इलेक्ट्रिक cooker आहे, राईस cooker म्हणतात याला. जे आपण बाकी cooker पाहिले ते गॅसवर चालतात, हे राईस cooker इलेक्ट्रिकवर चालतं.
अच्छा.
सिटी दिलेली इकडे याला आणि त्याला पूर्ण पुढे ऑपरेशन दिलेलं आहे, कमी जास्त काही पण आपण जे कुकरमध्ये बनवतो ते याच्यामध्ये होईल, सगळं काही होईल त्याच्यामध्ये.
मग ह्याच्यात फक्त राईसच होतो का अजून काही होतं? सगळं होतं म्हणजे छोले वगैरे काही, पुलाव वगैरे काही.
टोटल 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 तुम्हाला बॉईल करण्यासाठी सर्व होईल.
हे कसं ओपन करायचंय?
हे असं
हे बघा, ह्याला इथे दिलेलं आहे आणि हे सगळे मेजरमेंट्स दिलेले आहेत.
बॉल पण निघतं
अच्छा. हे बघा.
त्याच्यावर, हे इंडक्ट होऊन तसं
म्हणजे हे इंडक्शन बेस आहे.
म्हणजे याला म्हणजे जे जे वस्तू टच होते त्याला आपण म्हणतो इंडक्ट.
ओके, हां.
हे इंडक्ट होतो म्हणजे टच होतो आता असं झालं.
हां, हां, टच होतं. ह्याचं काय, हे एकच स्टँडर्ड साईज असते का?
त्याच्यामध्ये लहान मोठी पण येते.
येते का?
हां, 5 लिटर, 7.5 लिटर, 9 लिटर अशा त्या सायझेस येते.
मग ही किती लिटर आहे? 5 असेल होतं.
हे 9 लिटरचं आहे.
9 लिटर आहे. मग ह्याचं काय प्राइस जातं?
हां, हे जाईल तुम्हाला 4900पर्यंत.
अच्छा. जे हे असतात ना, बॅचलर्स असतात त्यांच्यासाठी.
हां, त्यासाठी पण हे लहान, त्याच्यात लहान चालतं, हे थोडं मोठं आहे,
हां. हे छान आहे. आणि कुठे आपण प्रवासाला जातो तेव्हा कॅरी करायला पण छान आहे.
कॅरी करू शकतो. हां,
त्याच्यासाठी पण हे असं छान ऑप्शन आहे. खूप सुरेख आहे. हा काय नॉर्मल आहे का cooker?
नाही, हे कसं आहे, स्वच्छ सिरीज झाली म्हणजे जे उतू गेलं ते थोडंफार जे आपण जे हळदीचे पाणी वगैरे पडतं त्याच्या आतमध्येच पडणार, म्हणजे cooker खराब नाही होणार.
हा. हा. हा, असं खाली खाली येणार नाही.
हां, cooker फक्त आपल्याला झाकणच क्लीन करायचं आहे.
हे छान आहे.
म्हणजे बाकी कसं असतं ते सर्व कुकरमधून साईडला ते पाणी घेऊन, हां, तसं हे फक्त याचा रिंगच्या आतमध्ये राहील,
हो, सगळं खाली खराब होतं. हा, म्हणजे हे वेगळा शेप दिलेला आहे.
आतमध्ये डीप केलेलं आहे त्याला.
हा, खूप छान आहे.
त्याचं नाव पण दिलेलं आहे प्रेस्टीज स्वच्छ, नाव स्वच्छ दिलेलं आहे, स्वच्छ,
अच्छा, हो का? <laughs> छानच दिले. हा, स्वच्छ, छान. आणि हे काय आहे?
वेगळं नाही आहे.
ते असे ह्या टाईपचे हे साधे cooker आहेत नॉर्मल. हा ट्रायप्लायचा आहे. आणि हे तुम्ही आता असे बरेच सारे cooker पाहिले आहेत. अजून खूप व्हरायटी आहे ना आपल्याकडे.
खूप व्हेरायटी आपल्याकडे. तुम्ही 2 लिटर, 3 लिटर, 5 लिटरमध्ये आपल्याला कुकरमध्ये ईच अँड एव्हरी व्हेरायटी आहे.
हे बघा, इथे तुम्ही बघू शकताय. हा,
साधे कुकरपेक्षा honeycomb कोटिंग केलेले, क्लिप ऑन कुकरमध्ये,
हे जे हा, हे जे डिफरंट आहेत ते आम्ही तुम्हाला दाखवले आहेत.
हां,
अच्छा, हे पण आहेत सिरॅमिक ना?
हॉकिन्समध्ये सिरामिक कोटिंग केलेला cooker,
हा, हे बघा,
आतमधून सिरामिक कोटिंग, बाहेरून कलर केलेला, म्हणजे हे सर्व unique कुकरची तुम्हाला रेंज इकडे मिळेल.
हे बघा, हा पण आहे ना? हा, हे बघा.
हे ॲनोडाइज cooker आहे, हार्ड ॲनोडाइज म्हणतात त्याला. मिनी cooker इन्स्टा, म्हणजे कोणाला फास्ट कुकिंग करायची असेल तर त्याला पण हे चालेल.
छान. हो, हे बघा, हे पण तसंच आहे ना?
हे कॉन्चुरा सिरीजमध्ये, हॉकिन्समध्ये कॉन्चुरा
हा, ह्याला वर स्टीलचं झाकण आहे.
Steel दिलेलं आहे आणि हे इकडे पूर्ण ॲनोडाइज केलेलं आहे.
तसे बरेच सारे कुकर्स आहेत.
आणि
हे बघा, तुम्ही बघू शकताय. हे बघा, काही छान आहे ना अगदी.
हे एक आहे येल्लो.
आपण जनरली cooker हे असेच बघतो. हा बघा, कलरफुल.
कुकरमध्ये आपल्याकडे खूप मोठी रेंज आहे.
हा, कलरफुल. आणि मग हे आतून काय आहे?
ॲल्युमिनियम आहे,
हे बघा, आतून अल्युमिनियम आहे आणि बाहेरून कोटिंग आहे त्याला.
बाहेरून हे कोटिंग कोट केलेलं आहे.
असे तुम्ही बघू शकताय, भरपूर सारं असं कलेक्शन आहे. आणि हे आपले सगळे नॉर्मल आहेत ना?
हे नॉर्मल cooker आहे, काही स्टीलचे cooker आहे, काही ट्रायप्लायचे cooker आहे.
अच्छा, स्टीलचे पण आहेत. स्टीलचा कुठे आहे?
हे सर्व स्टीलचे cooker आहे. आता हा स्टीलचा cooker आहे
अच्छा, ओके. हा पण हे असं आहे ना झाकण जे आपण मगाशी पाहिलं ते.
जे आपण मागे पाहिला तसाच आहे.
हा, हा बघा, स्टीलचा cooker आहे. हे बघा, ह्याला कुठलं बोलतात?
Hard anodise.
Hard अनोडायचं आहे हे बघा.
हार्ड एनोडाइज कोटिंग मध्ये 7.5 लिटरचा cooker आहे, मोठा cooker.
अच्छा, म्हणजे ह्याला आपण काही करपणार नाही, काय नाही.
काय नाही होणार त्याच्यामध्ये.
हा,
3 लिटर, 5, 7.5, 10, 12 पर्यंत हे cooker ची साईज अवेलेबल आहे.
हे बघा, खूप छान, इझी करायला एकदम इझी. खूप छान छान असं cooker ची रेंज आहे यांच्याकडे. अगदी स्टार्टिंग रेंज आपल्याकडे काय आहे?
मग स्टार्टिंग रेंज 750, 800 पासून तर 5,500, 6,000 पर्यंत मिळेल.
आहे. तर निखिलभाई, खूप छान असं cooker चं कलेक्शन आणि ते सुद्धा अगदी unique असं दाखवलं.
unique या.
मी आजपर्यंत असे cooker बघितले नव्हते. ते मंडळी, छान असं हे कलेक्शन आहे. cooker चं कलेक्शन घेण्यासाठी, बघण्यासाठी तुम्ही kalyan च्या प्रभात किचनमध्ये नक्की या. निखिलभाई, छान अशी इन्फॉर्मेशन दिली, त्याच्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.
Thank you, thank you.
मला एक सांगा ना की आपल्या दुकानात यायचं कसं?
आमची दुकान ही kalyan वेस्टमध्ये आली आहे. शिवाजी चौकपासून तुम्ही थोडे पुढे आला तर आचार्य अत्रे रंगमंच हे फेमस लँडमार्क आहे. तुम्ही अजून थोडा पुढे आलात तर विष्णू मंदिर समोर पुन्हा भांड्यांचं मार्केट आहे, तिकडे आमची दुकान आहे Prabhat Kitchen.
आणि टायमिंग काय आपल्या दुकानाचे?
मंगळवारी आपले दुकान बंद राहते, इतर दिवशी 10:30 ते 9 पर्यंत आपलं टायमिंग आहे.
अच्छा, आणि कोणाला आपण होम डिलिव्हरी करू शकतो का?
kalyan च्या नियर बायमध्ये आपण डिलिव्हरी करू शकतो. इतर समजा लांब असेल तर तुम्हाला शॉप व्हिजिट करावी लागेल, कारण की ही वस्तू अशी आहे की ही तुम्हाला परस्पर बघितल्याशिवाय एवढं माहीत नाही पडत.
हो, बरोबर आहे,
तर ही वस्तू टच अँड फीलवाली वस्तू आहे, म्हणजे तुम्हाला याचा वेट किती आहे, हे कसं ऑपरेट होतो, त्यासाठी तुम्हाला इकडे आले की तुम्हाला अजून प्रॉपर तरीके तुम्हाला रेंज इकडे बघायला मिळेल.
बरोबर.
तर तुम्हाला इकडे आले तर तुम्हाला अजून खूप बेस्ट आहे म्हणजे.
अजून व्हरायटी बघू शकणार.
हां हां.
हां, तर मंडळी, सुंदर सुंदर cooker बरोबरच अनेक प्रकारची भांडी इथे आहेत. मी ह्यांचे अनेक व्हिडिओ करत असते. तांबा, पितळ, Steel, त्याचप्रमाणे ट्रायप्लाय बिडाची भांडी, किचनचे गॅजेट्स, असं बरंच काही तुम्हाला ह्यांच्या दुकानात मिळणार आहे. इथे नक्की व्हिजिट करा. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, एक छानशी कमेंट देखील करा. आपण लवकरच भेटणार आहोत अशाच एका छान आणि युजफुल व्हिडिओसहित. तोपर्यंत बाय बाय.